आपल्यासमोर सादर आहे. तिच्या नजरेला नजरही मिळाली. ती अचानक मागे वळाली, ती अचानक मागे वळाली आणि तिच्या नजरेला नजरही मिळाली, तिच्या नजरेला नजरही मिळाली. ती भटकते वावरा वावरान, ती बियान अस्सल गावरान, नाळ मातीशी तिचीही मिळाली आणि तिच्या नजरेला नजरही मिळाली. ती अचानक मागे वळाली, तिच्या नजरेला नजरही मिळाली. गाव येऊला जणू बेटावर, दुन आपटे ती नदी काठावर. पाय उन्हात चरचर पोळाली, पाय उन्हात चरचर पोळाली आणि तिच्या नजरेला नजरही मिळाली. ती अचानक मागे वळाली, तिच्या नजरेला नजरही मिळाली. कधी दिसते दारात ओठ्यामध्ये, गाई म्हशीच्या त्या गोठ्यामध्ये, सेना मातीत अशी ती मळाली आणि तिच्या नजरेला नजरही मिळाली. ती अचानक मागे वळाली, तिच्या नजरेला नजरही मिळाली. सोन दडलेलं खेड्यात वाड्यात, तिची सफर त्या बैल गाड्यात, हसता हसता घरात पळाली, तिच्या नजरेला नजरही मिळाली. ती अचानक मागे वळाली, तिच्या नजरेला नजरही मिळाली. ती नटते मुरडते त्या पोरीवाणी, ती चंचळ डोळ्यात घारीवाणी, सगळे सारखे एकटी निराळी आणि तिच्या नजरेला नजरही मिळाली. ती अचानक मागे वळाली, तिच्या नजरेला नजरही मिळाली. सडा सारवण रांगोळीचा थाट, पांदी पांदीची नागमोडी वाट, वाट वळणाची गावाला मिळाली आणि तिच्या नजरेला नजरही मिळाली. ती अचानक मागे वळाली, ती अचानक मागे वळाली, तिच्या नजरेला नजरही मिळाली, तिच्या नजरेला नजरही मिळाली.
कवी विठ्ठल आवाड, राहणार राजेवाडी, तालुका माजलगाव, जिल्हा बीड. धन्यवाद.